नमस्कार मंडळी, आजचा व्लॉग हा खूप स्पेशल आहे, कारण आज आपण आलेलो आहोत आईस स्केटिंग करण्यासाठी. त्या अगोदर तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे येणारं नवीन वर्ष तुम्हाला सुखासमाधानाचं, आनंदाचं आणि भरभराटीचं जावो. स्वित्झर्लंडमध्ये लोक थंडीमध्ये आईस स्केटिंग आणि स्कीइंग हे जास्तीत जास्त करतात. आज आपण आईस स्केटिंगच्या स्टेडियमला आलेलो आहोत. इथं इंडोर आणि आउटडोअर अशी दोन स्टेडियम्स आहेत. मला या स्टेडियमची बिल्डिंग पण खूप आवडते. इथून आपण आईस स्केटिंगचे शूज हे रेंटवर घेतो आणि हेल्मेटसुद्धा. Safety first. हे बघा, हे आईस स्केट्स घातले जात आहेत. हे बघा, इथं माझा मुलगा आईस स्केटिंग ट्राय करतोय. जेव्हा तुम्हाला व्यवस्थित आईस स्केटिंग येत नाही त्यावेळेस तुम्ही सपोर्ट घेऊ शकता. ही ॲक्च्युली सपोर्टिंग चेअर आहे. याच्या इथं पुढं लहान मुलं बसू शकतात, मागनं आपण ढकलूही शकतो. इथे बघा, खूप सारी लोकं, लहान मोठी सगळेजण आईस स्केट करतायत. मागं एक मुलगी बघा किती सुंदर स्केट करतेय. इथे सध्या टेम्परेचर -2 -3 असं आहे आणि त्यावेळेस हे आईस स्केटिंग करणं हा अनुभव घेण्यासारखा आहे अगदी. फक्त लहान मुलंच नाही बरं का, मोठी माणसंसुद्धा आईस स्केटिंगचा आनंद घेत आहेत. हे बघा, इथे ही मुलगी बराच वेळ खूप सुंदर प्रॅक्टिस करत होती. तिचा हा परफॉर्मन्स बघायला खूप मजा येत होती. काही लोक खूप चांगलं शिकलेले होते, खूप चांगलं करत होते आणि काही लोक अगदीच नवशिके. त्यांची मजा बघताना फार मजा येत होती. जे लोक शिकतायत ते पडतायत, स्वतः पडतायत, दुसऱ्याला पडतायत, पण हसत खेळत परत सुरू करतात. सध्या इथे शाळांना सुट्ट्या चालू आहेत ख्रिसमसच्या, त्यामध्ये मुलांना टाइमपाससाठी हा एक खूप चांगला ऑप्शन आहे.
यातनं वेळही चांगला जातो आणि एक चांगली फिजिकल ॲक्टिव्हिटी मिळते. थंडीमुळं मुलांच्या फिजिकल ॲक्टिव्हिटीजवर फार रिस्ट्रिक्शन्स येतात. बाहेर जाऊन मुलं खेळू शकत नाहीत, दिवसही लवकर संपतो. अशा वेळेस हा एक चांगला ऑप्शन आहे. साधारण एक 2 तासानंतर सगळ्यांना बाहेर काढलं त्यांनी स्टेडियमच्या आणि तिथे एक मशीन आलं. स्केट करून करून जो बर्फ बाहेर आलेला होता त्याला मे बी सपाट करण्याचं काम चालू होतं आणि परत एकदम गुळगुळीत बर्फावर तुम्हाला स्केट करता येईल असं. ते मशीन बाहेर गेल्यावर लगेच लोकांनी आत एंट्री घेतली आणि त्याच्यानंतर तो बर्फ इतका गुळगुळीत झालेला होता की लोकांचे स्पीडही वाढले आणि काही लोक पडायलाही सुरुवात झाली. इथं बराच वेळ खेळून झाल्यावर मग आम्ही गेलो इंडोर स्टेडियमला. तिथं आईस हॉकीची प्रॅक्टिस चालू होती. चला तर मग बघूयात ते. तुम्ही बघू शकता इथं आईस हॉकीची प्रॅक्टिस चालू आहे. लहान मोठी प्रॅक्टिस करतात. छोटे छोटे गोल ठेवलेले आहेत त्यांनी मध्ये आणि चिप त्या गोलमध्ये घालायचा प्रयत्न चालू आहे. काही लोक ती चिप गोलमध्ये घालण्याचा प्रयत्न करत होती, तर काही लोक ती चिप पास करण्याची प्रॅक्टिस करत होती. मोठी माणसं आपल्या मुलांना शिकवत होती, त्यांचं ट्रेनिंग चालू होतं. पण फार मस्त वाटत होतं हेही बघायला. स्टेडियम पूर्णपणे क्लोज्ड आहे, तुम्ही बघू शकताय आणि त्याच्यामध्ये हे स्कोरबोर्ड पण दिसत आहेत साईडला. प्रॅक्टिसनंतर आम्हाला कळलेलं की एक मॅचही होणार आहे, तर आम्ही त्याच्यासाठीही थांबलो आणि मॅचही बघितली.
हे बघा त्या मॅचचे काही क्षण. माझा व्लॉग आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला अजून काय काय बघायला आवडेल ते कमेंटमध्ये कळवा. हा व्लॉग कसा वाटला तेही कळवा. आणि नवीन वर्षात आपण परत खूप साऱ्या व्लॉगसहित भेटू. तोपर्यंत बाय बाय.